जळगाव जामोद तालुक्यातील सूनगाव येथे आवजी सिद्ध महाराजांचा भंडारा संपन्न. आमचं ग्रामदैवत श्री सिद्ध आवजी सिद्ध महाराजांचा महोत्सव आज 18 फेब्रुवारीला दरवर्षीप्रमाणे होतोय. महाराजांचा महोत्सव म्हणजे संपूर्ण परिसरात पर्वणीच असते. काय जल्लोष, काय ती मंदिराची सजावट. संपूर्ण सूनगाव नगरीत प्रत्येक घराची साफसफाई, रंगरंगोटी करून सर्व काही सुशोभित करण्यात येतं. संपूर्ण गावात घरोघरी पै पाहुण्यांची वर्दळ होते. महाराजांचा महोत्सव म्हणजे माघ पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात नारळ फोडून सुरू होणारा महोत्सव. 7 दिवस पूजा अर्चा व भंडाऱ्याची तयारी करण्यात संपूर्ण गाव आपापल्या परीनं सहभाग नोंदवत असतो. यात भंडाऱ्याच्या अगोदरच्या दिवशी सुळीचे बैलगाडे सातपुडा पर्वतात जाऊन स्वयंपाकांसाठी लाकूड जमा करून आणलं जातं. रात्री काही भाविक महाराजांच्या अभिषेकासाठी तीर्थ आणायला पूर्णा नदीवर, जामोद येथील बेंबळेश्वर मंदिरात, सातपुडा पर्वतातील बालगोविंद महाराजांच्या मंदिरात, मैलगडावर व गोरक्षनाथ मंदिर अशा ठिकाणावरून पवित्र पाणी आणून सकाळी महाराजांचा अभिषेक केला जातो. सकाळी 9 वाजता भंडाऱ्याची गावातून वाजत गाजत मिरवणूक निघते. यात मोठ्या प्रमाणात बैलगाडी, ट्रॅक्टर तसेच आपल्या मालकीची वाहनं घेऊन भाविक सहभागी होतात. या वाहनात भंडाऱ्यासाठी लागणारी सामुग्री जसे ज्वारीचे पीठ, डाळ, मीठ, मिरच्या, केळीची पानं, भांडीकुंडी घेऊन मिरवणूक मंदिरात आल्यावर साधारण 11 वाजतापासून स्वयंपाकासाठी सुरुवात होते. दिवसभर महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची रेघ लागलेली असते. महिला मंडळी मंदिराच्या परिसरात महाप्रसादासाठी भाकर बनवतात. पुरुष मंडळी उडदाची डाळ बनवतात. लाखाच्या वर लोकांना पुरेल एवढा स्वयंपाक अवघ्या काही तासात तयार केला जातो. संध्याकाळी 7 वाजेपासून महापंक्तीला सुरुवात केली जाते. यामध्ये लाखो महिला पुरुष महाप्रसादाचा लाभ घेतात. रात्रभर मंदिरामध्ये भजन कीर्तन होऊन प्रातःकाळी महाराज ढवळ्यागिरीची यात्रेसाठी मार्गस्थ होतात. दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याची भांडीकुंडी साफसफाई करून भंडाऱ्याची वाजत गाजत मिरवणूक मंदिरातून गावापर्यंत येते. अशा प्रकारे संपूर्ण गावाच्या सहकार्यानं दरवर्षी श्रीसिद्ध आवजी सिद्ध महाराजांचा महोत्सव साजरा करण्यात येतो. Surya Marathi news bureau, Sungaon, Buldhana.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.